पुंडलिका
कावले
श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय, स्वामी एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. म्हणून सर्वांना झोप येईपर्यंत थांबण्याचा त्याचा निश्चय. म्हणून सर्वांना झोप येईपर्यंत थांबण्याचा त्यांचा निश्चय. या लागी आपण तत्व जव राक्षसी सामिला.
उत्तम अशी गोड कथा आहे का नाही? भगवंताचं स्मरण करून भगवंताचं श्रवण करायचंय आणि भगवंताची स्तुती ऐकायची. जगदंबा माता भक्त हनुमंतराया अशोकवनामध्ये रावणाने नेलेली सीता आहे आणि अशोकवनाचं वर्णन केलं, त्या वर्णनामध्ये राक्षस बसले गेलेले आहेत. मग या देहामध्ये आत्मा आहे, या देहाला सीता म्हणलं जात आहे, भक्ती हनुमंतराया आहे. हे सगळे झोपले पाहिजेत का? आतले कर्म कसे झाले पाहिजे? झोपले पाहिजे तरच भगवंताची प्राप्ती किंवा भगवंताचं दर्शन किंवा सीतामातेकडे मला जाता येणार आहे. असं हनुमंतराया कुठं अशोकवनामध्ये बसून विचार करताय.
ऐसे विचारून हनुमान वृक्षी होयली, जीवे काच पळ पवन होय सुलीन आकाशी.
माता हनुमंतरायाने एवढा सगळा विचार केला, त्या वृक्षामध्ये गुप्त वेश आहे का नाही, सुनीळ. मग आता आता कोण पिता, कुणाचा वायू पिता आहे का नाही, तोच हनुमंतराय का नाही, तिथं संवाद करू लागलेले आहेत. आता हे सर्व राक्षसीने काय पाहिजे, झोपले पाहिजे, या देहातले कर्म आपले नाहीसे झाले पाहिजेत. मग आकाशाकडे बघून त्या वृक्षामध्ये एकांत चित्तामध्ये विचार करू लागलेला आहे.
जीवे अब्रामाजी भास्वत स्वयासे अति गुप्त, देवी वृक्षा माझी हनुमंता सावचित गुप्तत्वे.
माता ग्रंथकाराने दृष्टांत दिलेला आपल्याला. आकाशामध्ये जसा ढग आहे, सूर्य अगोदर आहे, पण ढग येऊन जेव्हा सूर्य झाकत नाहीये, तसं हनुमंतराया अशोकवनामध्ये आलेले आहेत. ज्या वृक्षाखाली सीतामाता बसले त्याच वृक्षामध्ये वरे हनुमंतराय बसले गेलेले आहेत. मग ज्ञान कशाने झाकत नाही हो? आहे का नाही? भक्ती जर दाखवायची असेल तर आपल्याकडनं वाचाळता नसली पाहिजे, आहे का नाही? भगवंताकडे भक्ती आहे, भक्ताकडे भक्ती आहे, पण वाचाळतेने भक्ती प्रकट होत नाही. तसे हनुमंतराय स्तब्ध बसलेले आहे.
जीवे आत्मा दया अंता सोनी न देखती समस्त देवी वृक्षी हनुमंत अतिगुप्त राहिला.
हो बघा किती उत्तम असे गोड वगैरे दिला. जशाला आवड पाहिजे, जसा खाणारा असावा तसा देव देत असतो, हे का नाही? ज्याला खायचीच गोडी ना त्याला देव दिल्याशिवाय राहत नाही. हा देह आहे, आत्मा देहामध्ये आहे, कार्य करणारा आत्मा आहे. आपण कार्य करतो का? आपल्या हाताने कुठलंच कार्य होत नाही. मड्यास कर्तृत्व न घडे, कर्म करणारा भगवंत आहे, आत्मा देहामध्ये. अशा रूपाने हनुमंतराय त्या वृक्षामध्ये स्तब्ध बसले गेलेले आहे.
जीवे का वेदीचाही वेदांता सोनी कोणा नव्हे व्यक्त देवी वृक्षी हनुमंत अतिगुप्तची राहिला.
आहे का नाही? आता तत्वच सांगितले, तत्वाचंच वर्णन चाललं गेलंय. देहामध्ये जीव आहे, आत्मा आहे, मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, अहंकार आहे, क्रोध आहे, पण आत्म्याशिवाय चालत नाही. आत्म्याची चेतन शक्ती कमी झाली, जीवाचा देवघेव बंद होतीये, आहे का नाही? मग आपल्याकडनं कुविचार नाही, सुविचार नाही, सगळंच बंद होत आहे. अशाच अवस्थेमध्ये हनुमंतराय कुठं वृक्षामध्ये फक्त कोणाची वाट बघताय? या राक्षसीने झोपल्या की मी सीता मातेचं दर्शन घेतल्याशिवाय, भेट घेतल्याशिवाय हा निश्चय हनुमंतरायाचा आहे.
वृक्षी राहता मारुती झाली अरुणोदय प्राप्ती गवळी दोहाचा करीती गोपी आरंभीती गोमंथन.
हो मग असं करता करता अरुणोदय झाला, पहाट झालेली आहे. गवळी बघा आता दूध काढू लागलेला, आता कोंबडा हरवला अशी वाचा कसं झालेलं आहे. असं विचार करता करता उजळलं. उजळलं कधी उजळते हो? देहातला अंधार नाहीसा झाला की उत्तम सूर्य उगवल्याशिवाय देहबुद्धी आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी, असं विचार करता करता सगळीकडे केले वेले अशी हनुमंतरायाला ऐकू यायला. आणि तेच कथन आपल्याला अशोकवनामधलं कथन सीता माता प्रभू रामचंद्राच्या नामचिंतनामध्ये हे सगळ्याचे सगळा माहोल तयार केला असताना तिथं हे हनुमंतराय किंवा आपल्याला एकनाथ स्वामींनी एका जाग्यावर येण्यासाठी हे सगळं काय केलेले, चिंतन केले. सीता गेली नाही, रावणानं नेली नाही. नेली का हो? गेली नाही, नेली नाही. पण आपण बघितलं बाह्यतकराने, आपलं कुठे लक्ष आहे? बाह्यतकराकडे, आत्मबुद्धीकडे लक्ष नाहीये. मग एवढा सगळा विचार करताना सूर्य उदय झाला, काय घडलंय?
वेद पाठक वेदाध्यानी राजद्वारी मंगळ ध्वनी ललित गंधर्व ही गायनी जय जय ध्वनी रे देवद्वारी.
मग आता हे मंगळ तुरे जेव्हा ज्ञानाचा प्रकाश होणार, वेद पाठक आहे, वेद पडू लागलेले आहेत, गण गंधर्व गायन करू लागलेले आहेत. कधी होणार आहे? या देहातले विकार गेल्याशिवाय नाही, मनामधले मूळ निघाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून रामदास स्वामींनी सांगितले, मनाची शेती ऐकता दोषे जाती मती मंदते साधना योग्य होते. मग साधन कसं होणार आहे? असं हे सुप्रभात. आणि तिथं पण जर आता कथानक जर मागं गेलं तर अशोकवनाच्या ठिकाणी राक्षसीनेच होत्या ना. आपण जर पोती ऐकतच असाल तर कळणार आहे. पहाट झाली आहे का नाही? मग आता ही कुणाची लंका आहे? रावणाची लंका आहे. इथं कुणाला बांधले होते महाल? स्त्रियांसाठी महाल बांधले होते. सगळ्या राक्षसीने होते ना. मग ग्रंथकाराने ओवी कशी दिली बघा. आता तिथं भाट आहे, तर गायन करू लागले, तर मंजुळ असं हे काय करायला नामचिंतन होऊ लागलेलं आहे.
अग्निहोत्री होमाच्या गंधा उन्मत गांजाचाही मंदगंध, शुद्ध सुमनाचा सुगंध रे सुमद गंध देवालयी.
मग आता सुगंध कुठं सगळ्या देवालयात अग्निहोत्रे अग्नी करू लागले, तर मंत्रपूजा करू लागले, तर फुलांचा अगरबत्त्यांचा सगळीकडे काय वास लागलाय. मग हे मंदिर देवाचे, मग देवाचंच मुखातून देवाचंच नाव निघाला पाहिजे. हरिपाठ म्हणणारे सगळेच माणसं येतात, पोत्या सगळंच ऐकत येते, पण आपल्याला कळत नाही, आहे का नाही? देवाची याद्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेले. हरिमुखे म्हणा. मग हरी म्हणल्यानंतर आपल्या पुढे बी मंदिरच उभा राहणार आहे, भगवंतच उभा राहणार आहे. असं हे हनुमंतरायाचं चिंतन करत असताना उजळल्यानंतर किंवा पाठ ब्रह्ममुहूर्तावर त्या अशोकवनामध्ये हे वर्णन आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. मग कवी बी लिहिताना सुंदर लिहिता, पण ऐकणारा सुंदर असला पाहिजे, त्यातलं वर्म कळलं असलं पाहिजे. आता राक्षस दोषी आहेत का? मग आपण राक्षसापेक्षाही खराब आहे ना. मी तर त्याच्याहून मुडातला मूड आहे. कारण त्या राक्षसाच्या त्या अशोकवनाच्या ठिकाणी देवादिक सगळेचे सगळे कोणाच्या लंकेमध्ये रावणाच्या बंदीखान्यामध्ये होते, पण त्यांचा आचार बंद नव्हता, त्यांचा विचार बंद नव्हता, त्यांचं नामचिंतन बंद नव्हतं. असं या अशोकवनामध्ये हनुमंतरायाचं कथन येता येता मध्ये आपल्याला श्रवण दिलं गेलेलं आहे.
नेसली प्रिया काळी मा बुंदी सुवर्णी पितांबरती पती, तेवी अंधार त्या जुनी रात्री देह गबस्ती प्रीत प्रभा.
देहगवस्ती सर्व आता हाच पितांबर सांगितला. याच देहामध्ये जर विचार बाजूला गेले तर याच देहामध्ये आत्मा वास्तव्याला इथून सुरुवात झाली, या ओवेपर्यंत टिकली गेलेली आहे. मग या देहाला चालवणारा आत्मा आहे. आत्मा तो जीव धरून आहे आणि हा जीव कोणाकडे गुंतलाय? त्या प्रभू रामचंद्राकडे गुंतलाय, त्या भगवंताकडे गुंतलाय. त्याच्यामुळे या देहावर येणारे सगळे पाच तत्वाने कसं प्रसन्नता आहे.
झाली झाली सुहृदय प्राप्ती व्यवहार परवित्री जगती, निशाचरे.
लीन होती सुख नव्हती दिव्यारंग.
हो झाली आता सुप्रभात झालेली गेली आहे की नाही. सगळं जे सगळं जे अज्ञानातलं होतं ते सगळं नाहीसं झालेलं आहे. प्रकाश ज्ञानमय अवस्था त्या ठिकाणी घडली गेलेली आहे. आता हे निशाचर काय करतील? आता सांगितलं जात आहे का नाही, दिवसा कोण आहे हो? दिवसा मानव रात्री भूत आहेत ना. मग आपण जर कुकर्मामध्ये असेल तर आपल्याला काय रात्र सुद्धा कशी वाटणार आहे? दिवसासारखेच वाटणार आहे, दिवसही रात्रीसारखं वाटणार आहे. पण या अशा अवस्थेमध्ये जेव्हा ज्ञान प्रकाश व्हावा, सर्व अंधार नाहीसा व्हावा, तसं भगवंताचं स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही आहे.
हनुमंताची निज चित्ती एकांती भेटावे सीता सती, अति स्थिर व्हावे राती वृक्षांतरवर्ती तिष्ठत.
सती. हा मग आता इकडे तर सगळे दिवसाना दिवस जो विचार केला गेला, दिवस मावळला उजाडला, भाटाने सगळं कार्य केलं, पण हनुमंतराचा एकच निश्चय होता की सीता मातेला कसं भेटावं, एकांतामध्ये भेटावं, एकट्यानेच भेटावं, कुणी सुद्धा आपल्याला पाहिलं नाही. हा निश्चय हनुमंतरायाचा आहे.
ऐसे हनुमंते धरिता चित्ती श्रीराम कार्याची निज स्वार्थी, कपीस भेटावया सीता सती गेला गवस्ती अस्तमान.
मग आता हे हनुमंतरायाचं मनोरथ परिपूर्ण करण्यासाठी प्रभू रामचंद्राला सूर्यवंशामध्येच राजा म्हणजेच कोण आहे तर प्रभू रामचंद्र आहे का नाही. याच्यासाठी ते बाबा अंतकरणामध्ये विचार केला, हे रात्र कधी व्हायचे, उजडायचं कधी, हे सगळं कार्य कधी व्हायचंय. पण प्रभू रामचंद्राने भक्ताची दया आली गेलेली, हा सूर्य कसा अस्तमानाच्या ठिकाणी किंवा अंधार किंवा माय आणि लेकराची भेट करण्यासाठी प्रभू रामचंद्राने या सूर्याला काय केलं गेलेलं आहे बघा, अंधार करायला लावला गेला. कारण भेट घ्यायची आहे ना, कोणाची भेटायची आहे? गुरु शिष्यांची भेट व्हायची आहे, याच्यासाठी अस्तमानाशी सूर्य गेलेला आहे.
जैसे श्याम सुंदर भाळी लेली मोतियाची जाळी, तैसा नक्षत्राच्या ओवी नभोमंडळी शोभत.
जैशा आता मोती असा कसा सांगितलं गेलं आता नभो मंडळ या पृथ्वीवरती सूर्य उघडल्यानंतर सगळेच सगळं सूर्य सुवर्णमय दिसल्याशिवाय राहत नाही. आणि मावळच्या टायमाला बी काय दिसते बघा, सगळीकडे सुवर्णमय अवस्था दिसल्याशिवाय राहत नाही. मग सूर्याच्या दोन्ही अवस्था समसमान आहेत, दोन्ही कार्य उत्तम उत्तम आहे, अशी सृष्टी शोभायमान दिसू लागलेली आहे.
रात्री नव्हे सखी हनुमंता भेटावया श्रीरामकांता, दोघा संवाद गुप्त कथा साधू एकांताशी आले असे.
आता रात्री भेटावया नव्हे एकांत. हनुमंतरायाची इच्छा काय? मग साधूंचा संवाद आहे, पण आता संवाद सांगितला गेलेला आपल्याला, भेट व्हायची गरज आहे का? मग आता ही पुढे येणारीची कथा आहे ना. हनुमंतराय जेव्हा मुद्रिका खाली टाकतील तेव्हा 10 अवताराची मुद्रिका बघितलं सीता माता वर बघणार आहे. हा संवाद आपल्याला सांगितला गेला आहे. मग अंतःकरणामध्ये जे इच्छा होती किंवा प्रभू रामचंद्रांनी सांगितलं होतं की सीतेचं वर्णन आहे किंवा फोटो आहे कसं ओळखायचं, तर हे सांगितलं नव्हतं, हे फक्त मुद्रिका दिली होती. 10 अवतारी अशी मुद्रिका देऊन हनुमंतरायाला कुठे पाठवलेलं आहे? सीता शुद्धी आणण्यासाठी पाठवलं गेलेलं आहे. आता हा संवाद आपल्याला सांगितला गेलेला आहे.
भेटावया सीता स्वामिनी, रात्री नव्हे ती सखी जननी. जानकी संवाद पाना पाजोणी, समाधानी बैसविला.
माता प्रभू रामचंद्राने जानकी पाना पाजवणी शांत बसविला आहे का? रात्री ते भेट घ्यायची आणि तळमळ करू नको आहे का नाही, तुला देणार आहे. मग भगवंताचं स्मरण केलं तर भगवंत आपल्याला ती इच्छा परिपूर्ण केल्याशिवाय राहत नाही. मग त्यासाठी भक्त व्हावं लागतंय. भक्त कोणाचा? देवाचा भक्त झाला पाहिजे. देहाचा भक्त होता कामा नये. भगवंताचा भक्त निष्कामतेने भक्त केलेला आहे. मग आता ती इच्छा होती, ती इच्छा कोणी प्रभू रामचंद्राने अंतःकरणामध्ये हनुमंतरायाची परिपूर्ण केली गेलेली आहे.
संवाद पानाची तृप्त प्रस्ती, असयारायासी करी भेटी. इंद्रजिताची पुरवीन पाटी, राक्षस कोटी गांजीना.
राक्षस कोटी गांजीला आहे का नाही? कुणाची पाठी पुरायची? इंद्रजिताची पाठी पुरायची. आता पाणा पाजायचं किंवा भेट घालवायची हे भगवंताचंच कार्य आहे. तेच हनुमंतराय लंकेमध्ये पाठवलंच होतं त्याच्यासाठी आहे का नाही? या राक्षसांचं काय करायचं आहे? निर्दळन करायचं आहे, त्या इंद्रजिताची पाठी करायची आहे. असं हे पाणा कुणाला प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला अंतःकरणामध्ये भेट बाजूला ठेवले, तुला या कार्यासाठी पाठवलं गेलेलं आहे असं स्मरण करून दिलं आलेलं आहे.
रात्री नव्हे तू महाकाळी येवणी, हनुमंताच्या जवळी भेटवोनी जनक बाळी, करीन होळी लंकेची.
रात्री नाही आता राक्षसा समवेत काय करणार आहे? जानकी मातेची भेट घेणार आहे. लंकेची होळी केल्याशिवाय राहणार नाही. कधी चेतन शक्ती कोणी दिलेली? भगवंताने कोणाला? हनुमंतराला दिलेली. रात्रीचं नाही भेटायचं, एकांतामध्ये नाही भेटायचं, त्यांच्या सर्वांच्या समवेत भेटायचे असं स्मरण हनुमंतरायाला झालं. आणि जर भेटणं नाही दिलं तर या राक्षसांची रांगोळी केल्याशिवाय किंवा रौंदळी केल्याशिवाय राहणार नाही आहे.
रवी रात्री नव्हे ती सप्तशती, शुभानी शुभा केली समाप्ती. आता येऊन हनुमंता प्रती, करील शांती रे राक्षस.
आता येऊन करीन शांती राक्षसाची. हनुमंतरायाचा हा बोध आहे. कोणी दिला बोध? प्रभू रामचंद्राने. आता रात्री नकोय रे, दिवसा नकोय, दास्य भक्तीमध्ये राहायचे आपल्याला. ज्याच्या अंतकरणामध्ये दास्य भक्ती त्याला अंधार कधीच नाहीये, असं प्रभू रामचंद्राने स्मरण हनुमंतरायाला दिलेलं आहे. हनुमंतरायाने सांगितलं आता हे काय करणार आहे, मी दिवसाच भेटणार आहे आणि राक्षसांना काय करणार, रण केल्याशिवाय किंवा यांचे रौंदण केल्याशिवाय राहणार नाही, असं हनुमंतरायाला चेतन शक्ती आलेली आहे.
रात्री त्याची नव्हे चामुंडा धरणी करण्याची बळवंडा छेदावया रावणाच्या मुंडा कपी प्रचंडा भेटी आली.
मग आता रात्री नव्हे चामुंडा, आता या रावणाचं बळाचं बंड काय करायचंय, मला मोडायचंय, आहे की नाही? दिवसा नाहीये, आता याला याच्या समोरच कार्य करायचं आणि याचा सगळाचे सगळा अहंकार या रावणाचा मला घालायचा, म्हणून रात्रीने घाला नाही घालायचा. हनुमंतरायाला चेतन शक्ती प्राप्त झालेली आहे.
रात्री नव्हे ती काळ रात्री प्रवेशुनी येई कपिंद्रिये रिगोनिया लंके माझारी करील बोहरी राक्षस.
मग आता हा रात्री नव्हे काळ रात्री, आता हनुमंतराय लंकेमध्ये काय होणार आहे, प्रवेश करणार गेला नाही आणि त्याच्यानंतर त्या राक्षसांची बोहरी म्हणजे त्यांचा नाश केल्याशिवाय राहणार नाहीये. हनुमंतराय एकांतात बसलेले असताना चेतन शक्ती प्रभू रामचंद्राने जागृत केली. दर्शनाची आस होती, सीते मातेचं दर्शन घ्यायचं आहे, पण अगोदर हे कार्य करायचंय. येतील भेट बाजूला ठेवले आणि हे काय काळ रात्री रावणाची, म्हणजे कोणाची काळ रात्री आली, इंद्रजिताची आली रावणाची, आणि ह्या हनुमंतराया कुठं लंकेमध्ये प्रवेश केला गेलेला आहे.
ऐसी देखो राती रावणा टवी सीता सती आली विरद्वार प्राप्ती सीता कामार्थी रे सकाम.
सीता कामाची सकाम आहे का नाही? आता ही कामासाठी आणली होते का? नाही नाही, याला ब्रह्मदेवाने शाप दिला होता ना, नातूच आहे ना, कुणाचा? ब्रह्मदेवाचा रावण आहे का नाही? सकामासाठी, चांगल्याच कामासाठी आणले होते. सकाम वृत्ती कोणाची करून दिलेली आहे? या रावणाची, या सीतेमातेमुळे झाले गेलेले. आता काळ जरी आला पण आता माझं काय होणार, याच्यापासूनच मुक्ती होणार आहे, असा हा काळ तिचं स्वप्न कोणाला स्मरण पडले, रावणाला झालेला आहे.
ऐसे देखो राती आनंद उल्हासही मारुती पुढील कथेची अनुव्रती सावध श्रोती बैसावी.
आता एवढी आनंद कोणाला हनुमंतरायाला झाला, कारण भेट होणार आहे, सीतामाता भेटून देणार, प्रभू रामचंद्राने वचन दिले गेलेलं आहे. या राक्षसांचं काय करायचं, निर्धारण करायचंय. सकाम कोणाचं आहे, या हनुमंतरायाला आनंद वाटू लागला. आता पण आता भेटी कधी होणार, पुढे सांगितलं गेलेलं आहे.
वस्त्रभरणी दूषिता दिव्य चंदन अगरुलिप्त सीता सकामी लंका नाथ पुष्पशेजे अंतर तळमळीत.
मग आता कोणाला कशाचा, आता हनुमंतराय बघा कोणाला रावणाची अवस्था कशी झालेली आहे, सकाम अवस्थेमध्ये पुष्पशेज केले गेलेले. मग आता स्वप्न तर बघायचंय ना, स्वप्नामधून मिळणार आहे का आपल्याला? नाही मिळणार आहे. शाश्वत मध्ये परिपूर्ण करायचं असेल तर भगवंताची आस्था असली पाहिजे. पण हा रावण काय करू लागला, स्वप्न रंगू लागलेला आहे.
जैसे का खंदिरागार तैसा लागे सुमन शेजार. सुमन माळा पोळी जिव्हार चंदन शरीर तृप्त होये.
मग आता एखाद्या गोष्टीची आस म्हणजे रावणाला कोणाची सीते मातेचा सकामाची आस लागली होती. आता सुमन शेज म्हणत जसं काही खंगर म्हणजे कशावर अग्नीवर झोपावं असं त्याला का होऊ लागलेलं आहे. कारण एका विषयामध्ये किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपलं जरी मन गुंतलं, वासना जर गुंतली तशी तळमळ होते. अशी अवस्था कोणाची झालेली आहे? अहंकार म्हणजे मी रावण आहे अशी अवस्था त्या रावणाची होऊ लागलेली आहे.
नावडती भोगी उपचार नावडती विनताती मधुर नावडती स्त्रियासी शेजार नावडे मधुर रे रसपान.
हो, मग आता या रावणाला आस्था लागली सीते मातेची अभिलाषा लागली म्हणून आता या स्त्रियांचा शेजार सुद्धा आवडेना गेला, खाणं आवडेना, बसणं आवडना, उठणं आवडना. आपल्याला बी आता झोप येली ना, आपल्याला काहीच आवडत नाही, पोते आवडत नाही, जांभळी यायला लागले. अशी रावणाची अवस्था लंकेमध्ये झाली. कारण का सीता माता धरून आणली पण तिचा उपभोग घेता येत. आपण बी आज लय पुकारलं, सगळे येणार फलाना बेसणार, पण बाकी झोपायचं त्यांना काय नाही, वेळ गेला नाही आपला, गेला का नाही? तशी अवस्था कोणाची आहे? रावणाची झालेली आहे. अरे बाकी सगळं जरी विचारलं त्याला बसवाला तर बसवाना गेलं, झोपलं तर झोप यायना गेले. एकच अंतकरणामध्ये इच्छा लागली, कारण एका गोष्टीमध्ये अडकला, तळमळ झाली गेलेली आणि अशी रावणाची तळमळ होऊ लागलेली आहे.
जैसी देखिली स्वयंवरी तैसी आठवली सीता सुंदरी.
सुंदरी
शेनूर चर्चित भांग शिरी चापे गोरटी सुकुमार.
बघा हे रामायण कसं फिरलं जात आहे. आता हनुमंतराया सीताशोधीसाठी अशोकवनामध्ये आले होते. रावणाला स्वप्न काय पडायला लागलंय? स्वयंवरामध्ये जशी होती तशी स्वप्नामध्ये आली, आणून तर ठेवली ना. मग आपल्याला बी नको नको त्या गोष्टीचं स्वप्न पडलं जातंय. आपण नको नको ते कर्म केलेले आपल्याला स्मरण होता पण व्यक्त करत नाही. रावण कसा भक्त होता, मग आता सीता स्वयंवरामध्ये होती तेव्हा पाहिली होती, तेव्हापासून डोळ्यात बसली गेली कुणाच्या? रावणाच्या. कारण स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे. रामायण त्याच्यासाठी अहंकार घालायचा, मीपणा घालायचा, ताटा घालवायचा, माझं स्वरूप घालवायचंय, माझं रूप घालवायचंय, माझं वचन घालवायचंय, माझी भाषा घालवायची, माझे शब्द घालवायचे. आता असं मी तेव्हा बघितले असा रावण बोलू लागलेला आहे.
कमल नयन कमल वदन रे ठाण मान गुण लक्षण आठवीता गणस्थान मूर्छापन्न रावण.
लगा सगळ्या रूपाचं वर्णन करून रूप लावण्य आहे का नाही, रूप पण आहे, नयन पण आहे, जनस्थान पण आहे, अशी अवस्था कोणाला झालेलं रावणाला सगळंच्या सगळं वर्णन सीतेमातेचं कारण कुठे स्वयंवराच्या ठिकाणी पाहिलं गेलेलं आहे.
पेंडवाचक बालासाहेब महाराज मुंडे कोपरगाव आणि सूचक महादेव महाराज गवळे गुरुजी पिंपळगाव.
नरगा
कावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र भगवान की जय.
तुकाराम.
राम भक्त.